मागील चार दिवसांपासून महानगरपालिकेसमोर आपल्या विविध मागण्या घेऊन उपोषणास बसलेल्या मूलनिवासी नगरवासी यांच्या उपोषणास आज आंबेडकर चळवळीचे नेते यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला. मागील दोन ते चार दिवसांपासून उभारण्यात आलेले प्रश्न मार्गी न लागल्याने हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढणार असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास मनपा प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील असा इशाराही आंबेडकरी चळवळीचे दीपक निकाळजे यांनी दिला आहे.
बसा तुम्ही पलीकडे. आणि बसा बसा. दिसन पुरा लोकांना तुम्ही जा बसा पलीकडे. बसा बसा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आम्हाला घरे, आम्हाला हक्काची घरे. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भाई, आज मुलनिवासी नगर बचाव संघर्ष समितीच्या जे साखळी उपोषण चालू आहे त्याला आपण भेट दिली, काय सांगा?
आज या ठिकाणी गट नंबर दोनशे सोळा हर्सुल मुलनिवासी नगर या रहिवाशांचे हक्काची घरे त्या ठिकाणी होती. महानगरपालिकेने कसलाही विचार न करता यांना मागच्या मार्च महिन्यामध्ये यांची घरे तोडून यांना विस्थापित केलं. त्यानंतर या मायमावलांनी, या नागरिकांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले. जवळजवळ सहा महिने ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. या ठिकाणी प्रशासनाने नंतर त्यांना जाग आली. या ठिकाणी मोठा एक महामोर्चा झाला. त्यानंतर प्रशासनाने त्यांना रायटिंग मध्ये काही लेखी आश्वासनं दिले होते की आम्ही तुम्हाला घरे देऊ, परंतु आता ते जे कागदी घोटे महापालिका प्रशासनाने नाचवले होते त्याच्यामध्ये आता अटी व शर्ती या ठिकाणी घुसवण्यात आलेल्या आहेत. या गोरगरिबांचे या ठिकाणी जर हे कामाला गेले नाही तर यांचं रोजचं जेवण मुश्किल आहे आणि यांच्याकडून दहा ते बारा लाख रुपये भरून घेण्यासाठी आता ते कागदी घोडे नाचवत आहेत. तुम्ही विचार करा बांधवांनो, का ज्यांच्याजवळ ज्यांच्या हक्काचे घरे तोडून त्यांना विस्थापित करण्यात आलं, त्यांना निवारा नाही म्हणून ते लोक सहा महिने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विदाऊट अन्न पाण्याचं त्या ठिकाणी उघड्यावर राहिले, तर ते लोक दहा ते बारा लाख रुपये हे कुठून आणतील? हे मनपा प्रशासनाने डोळ्यात अंजन घालून पाहण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी गरिबाची थट्टा या महापालिका प्रशासनाने लावली आहे का, असा मोठा प्रश्न आज या शहरामध्ये उपस्थित झाला आहे. महानगरपालिकाने महापालिका आयुक्त जे आहेत जी श्रीकांत यांनी एक दिवस येऊन झोपडीमध्ये राहून दाखवावे, त्यांना कळेल की गरिबीची जाणीव काय असते.
सोन्याचा चमचा तोंडात घेऊन पैदा झालेल्याला गरिबीची जाणीव नसते. म्हणून मी आपल्या माध्यमातून मनपा प्रशासकाला विनंती करतो की या ज्या मायमावल्या हे जे गट नंबर दोनशे सोळा येथील मूल मूल निवासी नगरचे जे विस्थापित रहिवासी आहेत यांना विना आट विना आट ह्या ज्या जाहिराती त्यांनी काल आज प्रसिद्ध केलेल्या आहेत त्याच्यामध्येच यांना हक्काची घरे मोफत देण्यात यावी ही आमची मागणी असणार आहे व आमचा आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने या आंदोलनाला जाहीर पाठिंबा. तसेच यामध्ये जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही, या विस्थापितांना हक्काची घरे मिळाली नाही तर आम्ही हे जे अधिवेशन चालू आहे आता हिवाळी अधिवेशन नागपूर येथे, त्या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा काढू आणि याच्यात जर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर याचा सर्वस्वी जबाबदार हे महापालिका प्रशासन येथील मनपा आयुक्त जी श्रीकांत हे राहतील असा इशारा या ठिकाणी.